प्रकरण 1. चर्चच्या अंगणातील मनुष्य. मला वाटते ही मला सर्वात घाबरवणारी गोष्ट होती. आता मी पूर्ण वाढ झालेला पुरुष आहे, पण त्यावेळी मी लहान मुलगा होतो आणि अजूनही मला त्या भीतीचा थरार जाणवतो. खूप वर्षांपूर्वी नाताळच्या त्या संध्याकाळी मला वाटलेली ती भीती. मी कुठल्यातरी कारणाने चर्चच्या अंगणात फिरत होतो आणि मला माझ्या आई-वडिलांचे थडगे सापडले. ती एक कलत आलेली थंड व ओलसर दुपार होती. समुद्राकडून येणारा वारा जोरात वाहत होता आणि चर्चच्या भिंतीपलीकडे तिथे पाणी साठलेल्या ठिकाणी रानटी अंधार भरून राहिला होता. नदीचा खळखळाट त्याला छेदत होता. मी आधीच थरथरत होतो. मला भीती वाटून हरवल्यासारखे वाटत होते. तेव्हा स्मशानाच्या दगडांमधून एक आकृती वर आली आणि मी गर्भगळीतच झालो. एक विचित्र आवाज ऐकू आला. गडबड करू नका. अरे लहानच्या राक्षसा, शांत रहा, नाहीतर मी तुझा गळा घोटीन. त्या भीतीदायक माणसाने माझ्या हनुवटीला धरले. त्याने त्याच्या खरखरीत त्वचेवर गरिबीचे कपडे घातले होते. डोक्यावर टोपी नव्हती, बूट फाटके होते आणि त्याने डोक्याला एक जुनाट चिंधी बांधली होती. तो मनुष्य ओला असून चिखलाने माखलेला होता. तो थरथर कापत होता. तो माझ्या डोळ्यात टक लावून बघताना त्याच्या मेंदूत काही बिघाड झाल्यासारखे त्याचे दात वाजत होते. मी भीतीने घाबरून गयावया करत म्हणालो, माझा गळा घोटू नका, असे काही करू नका. तो मनुष्य मला हलवून बोलला, चल झटपट तुझे नाव सांग. पिप सर. माझ्याकडे बघत तो म्हणाला, काय? ते खरे तर फिलिप आहे, पण मला सगळे पीप म्हणतात.
तू कुठे राहतोस ते आम्हाला दाखव. मी झाडांमधील चर्चपासून सुमारे मैलभर अंतरावरील आमच्या गावाच्या दिशेने बोट दाखवले. त्या माणसाने क्षणभर माझ्याकडे पाहिले. मग वरपासून खालपर्यंत माझी चाचपणी करून माझी खिसे रिकामी केले. त्यात पावाचा एक तुकडा सोडून काहीच नव्हते. तो इतका बळकट होता की तो माझ्या अधिक क्षणार्धात चर्चपाशी पोहोचला. मी थरथरत स्मशानातील मोठ्या दगडावर बसलो होतो, तेव्हा त्याने भुकेलेल्या आधाशी पशुसारखा तो पावाचा तुकडा खाल्ला. धमकी दिल्यासारखे डोके हलवत अचानक तो ओरडला, तू लहानच्या कुत्र्या, तुझे गाल किती गोबरे आहेत. माझ्या मनात तुला खाऊन टाकायचा विचार घोळतो आहे. मी तो मला खाणार नाही या आशेने घाईघाईने दगडाला घट्ट धरून रडू आवरले. मग तो म्हणाला, इकडे बघ, तुझी आई कुठे आहे? मी म्हणालो, तिथे सर. तो उडी मारून पळू लागला. मग थांबून मी निर्देश केलेल्या दिशेकडे बघू लागला. मी घाबरतपणे परत स्पष्ट केले, तिकडे सर, ती वारली आहे आणि माझे वडीलही. त्याने क्षणभर ते ऐकून घेतले व मग बोलला, समजा मी तुला जिवंत सोडले तर तू कोणाबरोबर राहतोस? माझी बहीण मिसेस जो ग्रेगरी बरोबर. तिचा नवरा जो ग्रेगरी हा लोहार आहे. तो म्हणाला, लोहार? आणि त्याच्या पायाकडे बघू लागला.
तो पुढे आला, मला दोन्ही हातांनी पकडले आणि मला इतक्या जोराने मागे ढकलले व माझ्या डोळ्यात रोखून बघू लागला. त्याने विचारले, कानस म्हणजे काय ते तुला माहिती आहे का? हो सर. आणि अन्न म्हणजे काय असते ते माहिती आहे का? हो सर. प्रत्येक प्रश्नानंतर त्याने मला अजून अजून मागे ढकलले व सांगितले, माझ्यासाठी कानस घेऊन ये आणि थोडे अन्न देखील आण. हे दोन्ही आण, नाहीतर मी तुझे हृदय बाहेर काढेन. त्याने मला परत ढकलले. मी त्याला दोन्ही हातांनी पकडून ठेवले. कृपया मला सरळ उभं राहू दे, त्यामुळे कदाचित मी नीटपणे तुमचे बोलणे ऐकू शकेन. त्याने मला सरळ केले. मग मला चर्च परत नीट दिसू लागले. त्याने मला दगडावर सरळ धरून ठेवले. तू मला उद्या सकाळी लवकर कानस व अन्नाचे काही शिळेपाके तुकडे जुन्या बॅटरीपाशी आणून दे. त्या तिथे जुनी बॅटरी आहे, तिथे मला हे आणून दे. आणि मला पाहिल्याचे कोणालाच बोलू नको. मग मी तुला ठार करणार नाही. जर असे न करता तुझे तोंड उघडलेस तर तुझे हृदय मी ओरबाडून बाहेर काढेन आणि ते भाजून खाऊन टाकेन. तुला वाटेल मी एकटाच आहे, तर ते तसे नाही. माझ्याबरोबर एक लपलेला भयानक दुष्ट तरुण मनुष्य आहे. त्याला मुलाचे हृदय ओरबाडून कसे बाहेर काढायचे ते माहिती आहे. मी या क्षणी त्याला तुझ्यापासून दूर ठेवेन, पण मोठ्या कष्टाने, कमालीचा त्रास घेऊनच मी हे करू शकेन. हे करायला मला फार कष्ट पडतील. बोल, आता तू काय म्हणतोस? मी त्याला सांगितले की उद्या सकाळी लवकर कानस व अन्नाचे काही शिळेपाके तुकडे जुन्या बॅटरीपाशी आणेन. तो मनुष्य म्हणाला, देवाशपथ, तू ते आणले नाहीस तर तू प्राणाला मुकशील. यानंतर त्याने मला खाली उतरवले. तो म्हणाला, आता तुला काय करायचे आहे ते लक्षात ठेव व त्या तरुण माणसालाही लक्षात ठेव. आता घरी जा. मी घाबरत म्हटले, शुभरात्र सर. होतो. थंड ओलसरपणाकडे बघत तो बोलला, अरे रे, मी बेडूक असायला हवा. त्याचवेळी त्याने त्याचे कापणारे शरीर दोन्ही हातांनी चर्चच्या भिंतीवर दाबून धरले. तो कडक पाय असल्यासारखा भिंतीशी पोचला तेव्हा त्याने वळून माझ्याकडे पाहिले. मी वेळ न गमावता माझ्या पायांचा सर्वात जास्त चांगला उपयोग करून कुठेही न थांबता घरी पोचलो.